उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सातत्यानं पाठपुराव्याला यश आलं असून सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेडनं गडचिरोलीत ग्रीनफिल्ड इंटिग्रेटेड स्टील प्रकल्प स्थापन करण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी ते दहा हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहेत. विशेषतः विदर्भ गडचिरोलीसाठी ही मोठी संधी उपलब्ध झाली आहे. सुरजागड इस्पात प्रायव्हेट लिमिटेडचे अध्यक्ष सुनील जोशी यांनी सकाळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. मुंबईतील त्यांच्या शासकीय निवासस्थानी ही भेट झाली आणि त्यावेळी याबाबत अत्यंत सकारात्मक चर्चा झाली. या प्रकल्पाच्या माध्यमातून आठ हजार प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष रोजगार निर्माण होणार आहेत. या प्रकल्पात जागतिक दर्जाचे उत्पादनविषयक तंत्रज्ञान राहणार असून पर्यावरण रक्षण हा त्याचा मुख्य गाभा असेल. त्यामुळं हा संपूर्णतः पर्यावरणपूरक स्टील प्रकल्प राहणार आहे, अशीही माहिती यावेळी सुनील जोशी यांनी दिली. गडचिरोलीच्या सर्वांगीण विकासासाठी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील असून या भागात रोजगार निर्मितीसाठी सुद्धा सातत्यानं प्रयत्न होत आहेत. गडचिरोली हे देशाचं पोलाद हब होण्याची क्षमता आहे, त्यामुळे या प्रकल्पासाठी सर्वतोपरी मदत राज्य सरकारतर्फे करण्यात येईल, अशी हमी यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. सुनील जोशी हे दावोस परिषदेत सुद्धा सहभागी होणार असून तिथं ते राज्य सरकारसोबत सामंजस्य करार सुद्धा करणार आहेत. गडचिरोलीत विविध पायाभूत सुविधा प्रकल्प आणि मोठ्या प्रमाणात गुंतवणूक यावी यासाठी नेहमीच देवेंद्र फडणवीस यांचा पुढाकार राहिलाय. कोनसरी इथं एका प्रकल्पाचं उद्घाटन आणि दुसऱ्या टप्प्याचं भूमिपूजन सुद्धा लवकरच होणार आहे. फडणवीस मुख्यमंत्री असताना या कोनसरी प्रकल्पाची पायाभरणी झाली होती. आता या नव्या गुंतवणुकीतून गडचिरोली आणि पर्यायानं विदर्भाच्या विकासाला मोठी चालना मिळणार आहे.